बावनकुळे साहेब कामं मंजूर करून आणतो. बावनकुळे साहेब, संतोष दानवे आणि मी, आणि बातमी येते रावसाहेब दानवे पाटलांनी काम मंजूर करून आणलं. मला एक कळेना संतोष भाऊ, तुमच्या हातात अजून दादानी कपाटाचे किल्ले दिलेले दिसत नाही पूर्णपणे. बापाचा आदर, आपण आईचा आणि बापाचा आदर करावा हे आपल्याला संस्कृतीने शिकवलंय आपल्या संतोष भाऊ. निश्चितपणाने तो त्या ठिकाणी आदर केलाच पाहिजे. परंतु लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही आणि मी सरकारमध्ये काम करतो त्यावेळेला बातमी मात्र दानवे साहेबांच्या नावाने छापून आली. आता मी म्हणलं याला काय करावं लागतं, मी या दानवे साहेबाला विचारणार आहे याच्यासाठी काय करावं लागतं दानवे साहेब, की कल्याण काळे आणि संतोष दानवे योजना मंजूर करून आणतात आणि बातमी मात्र तुमच्या नावावर येते, ही काय भानगड? त्याच्यावर आपण दानवे साहेबांशी चर्चा करून विचार विनिमय निश्चितपणाने करू. असो, शेवटी बघा, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी अनेक वर्ष या भोकरदन मतदारसंघात किंबहुना जालना जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं. लोकप्रतिनिधी कोणत्या पक्षाचा आहे याच्यापेक्षा महत्वाचं आपण या भागात कोणतं कोणतं काम मोठ्या प्रमाणात आपल्या भागात मंजूर करून आणतो ही प्रत्येक लोकप्रतिनिधींची भावना असते. ते करण्याचं काम आपल्या मंडळीने केलेलं आहे. यापूर्वी करत राहिलो, इथून पुढेही करत राहू. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात सरकारचे, दानवे आमदार दानवेंचे आणि बावनकुळे साहेबांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.